आज जो काही आरोग्याचा विषय फक्त माझ्या लोकसभेतच नव्हे, बाकी देखील आपण कल्याणचा पाहिला असेल, मुरबाड, शहापूर, भिवंडी, डोंबिवली, आज ह्या सगळ्या परिस्थितीत आपण आरोग्याचा विषय पाहिला. पहिले तर कुठल्याच पेशंटला योग्य ती ट्रीटमेंट दिली जात नाही, कारण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जेवढी शासकीय रुग्णालय आहेत, ह्या शासकीय रुग्णालयात पदं खूप कमी आहेत आणि त्याच्यामुळं डॉक्टर्स, नर्सेस हे सगळे कमी असल्यामुळं साहजिकच लोकांना जे काय सेवा द्यायला पाहिजे, त्यांच्यावर उपचार व्हायला पाहिजे, ते होत नाही. आणि त्या माध्यमातून अनेक शासकीय हॉस्पिटल, मग आरोग्य केंद्र असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, हे सगळे लोक, हे सगळे डॉक्टर्स ह्या पेशंटला प्रायव्हेटमध्ये पाठवतात. आणि प्रायव्हेटमध्ये आपण पाहिलं असेल, जी काही त्यांची पिळवणूक केली जाते, जो काही बिल आकारला जातो, ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा मी माहिती घेतली आणि म्हणून त्या संदर्भातच आज साहेबांकडं जे डेप्युटी आहेत डॉक्टर अशोक साहेब यांच्याकडे आज जी चर्चा झाली आमची आणि या संदर्भात काही सूचना ह्या मी देखील त्यांना दिलेल्या आहेत, त्यांच्या देखील सूचना मागवलेल्या आहेत. ह्याच्या पुढं आपण पाहिलं, सगळे खाजगी हॉस्पिटल पाहत असाल, कुठेही असा जो ट्रीटमेंटविषयी जो काही डिस्प्ले लावायला पाहिजे हा तुम्हाला दिसतो का? नाही दिसत. कारण खरं म्हटलं तर हे कायदेशीर आहे आणि कंपल्सरी आहे, परंतु कुठलाच प्रायव्हेट हॉस्पिटलवाला ते डिस्प्ले लावत नाही. तर ह्याच्या पुढं जिल्ह्यामध्ये ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये तो डिस्प्ले नसेल आणि तोही समोर रिसेप्शनच्या समोर तो डिस्प्ले असलाच पाहिजे तर आणि तरच, नाही तर त्या हॉस्पिटलवर देखील कारवाई व्हायला पाहिजे. अशा प्रकारच्या देखील विनंती वजा सूचना ही सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या डॉक्टर्सना देखील केलेली आहे. आणि खास करून ग्रामीण भागात प्राधान्याने लक्ष देऊन आता भिवंडीचं IGM hospital आहे असेल, आपण सगळं पाहिलं असेल, या IGM हॉस्पिटलमध्ये अशी गंभीर परिस्थिती आहे, एवढी घाण आहे. म्हणजे रुक्मिणी हॉस्पिटलला जा तुम्ही, अपुरे डॉक्टर, एकतर एवढी मोठी लोकसंख्या आणि या लोकसंख्येला पुरेसं स्टाफ नसल्यामुळं लोकांची खूप हेळसांड होते आणि गोरगरीब लोक. आणि दुसरं एक महत्त्वाचं आहे, त्या आमच्याकडे जेवढे डिलिव्हरी पेशंट येतात, मी मुद्दाम IGMला विचारलं, शहापूरला विचारलं, मुरबाडला विचारलं, सगळ्या ठिकाणी जी डिलिव्हरी पेशंटची परिस्थिती पाहिली, एक धक्कादायक परिस्थिती आहे की 100रातून 25 ते 30%, ज्या 100% डिलिव्हरी होतात त्यातून 25 ते 30% सिझरिंग होतात. कारण हा आज बिझनेस झालेला आहे किंवा सिझरिंगच्या नावाखाली आमच्या माता भगिनींना घाबरवलं जातं.
ह्या सगळ्या गोष्टींसाठी आज मी नांदापूरकर साहेबांची भेट घेतली आणि ज्या काही सूचना करायच्या होत्या, जे काही अर्ज द्यायचे होते, मी ॲप्लिकेशन देखील दिलेलं आहे. नाही बघा, आता जी काही कामं आहेत म्हणून हे ह्या मीटिंगमध्ये PWDच्या अधिकाऱ्यांनी देखील बोललो होतं आणि सगळ्या डॉक्टर्सना MOना मी सांगितलं की तुमच्या हॉस्पिटलमध्ये जी काही पेंडिंग असतील कामं PWDची आणि बरीचशी जी काही पेंडिंग होती, बदलापूरची 2 कामं पेंडिंग होती, मी त्वरित DPOना फोन लावला आणि उद्याच बदलापूरच्या त्या कामांसंदर्भात PWDच्या अधिकाऱ्यांनी देखील बोलले, कारण उद्या दिशा समितीची मिटिंग आहे, त्या संदर्भात तिथंच त्या गोष्टीचं देखील केलं जाईल आणि जिथं जिथं आवश्यकता असेल मी त्यांना सांगितलं, काही ॲम्ब्युलन्सची देखील रिक्वायरमेंट आहे, त्यांना मी सांगितलं मी सगळ्या आमदारांना रिक्वेस्ट करेन, मी देखील तुम्हाला 2-3 ॲम्ब्युलन्स देईन, पण जिथं जिथं ज्या ज्या आवश्यकता आहे तुम्ही देखील आम्हाला सूचना करा आणि आम्ही त्याप्रमाणे फॉलो करू. मान्यतेसाठी पत्र गेला, एक एक वर्ष जर आरोग्य विभागाचं काम थांबत असेल तर तुम्ही सांगा, ही सर्वसामान्यांची प्रतारणा नाही का, सर्वसामान्यांना अन्याय नाही का? मी त्यांना स्पष्ट सांगितलं की हॉस्पिटलचा आरोग्याचा विषय असेल आणि शिक्षणाचा विषय असेल, या कुठल्याही बाबतीत ह्यापुढं या जिल्ह्यात हलगर्जीपणा होता कामा नये आणि जेही अधिकारी हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर मी तरी त्वरित कारवाईची मागणी करणार आहे. जागा नाहीत हे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मी त्यांना सांगितलं की शहापुरात शासकीय भूखंड एवढे मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्ही सांगा फक्त एरिया, तुम्हाला कुठल्या एरियात कुठे किती जागा पाहिजे. तेव्हा त्यांनी आता सांगितलं की त्यांनी भातसाच्या इथे एक जागा फायनल केलेली आहे, 10 एकरच्या वर आहे. मग ते मला बोलले का ती जागा जवळजवळ आम्ही फायनल केली, त्याच्यामुळे तो तिकडं हॉस्पिटल होईल. जागेचा तसा कुठेही काही प्रॉब्लेम नाही.